कोणी घर देता का घर? सर्वसामान्यांना परवडलं असं घर. आमच्या स्वप्नातील घर घेईल परवडणार असेल तर, आमच्या स्वप्नातील घर घेईल परवडणार असेल तर. सामान्यांच्या आशा मोडल्या, घरांच्या किमती दुप्पट केल्या. सामान्यांच्या आशा मोडल्या, घरांच्या किमती दुप्पट केल्या. क्षेत्र कमी केले, किंमत कमी करा. क्षेत्र कमी केले, किंमत कमी करा. गरिबांचा स्वप्नाचा केला चुराडा, येतोय आम्ही करण्यास सिडकोवर राडा. गरिबांच्या स्वप्नाचा केला चुराडा, येतोय आम्ही करण्यास सिडकोवर राडा. आम्ही नहीं तो कमी नहीं, आम्ही नहीं तो कमी नहीं. माझ्या पसंतीचं सिडकोचे घर जाहिरात केली दुनियाभर. माझ्या पसंतीचं सिडकोचं घर जाहिरात केली दुनियाभर. क्षेत्र कमी केले, किंमत कमी करा. क्षेत्र कमी केले, तुम्ही किंमत कमी करा. तुम्ही म्हणता नाही मुंबईचे प्रवेशद्वार, तुम्ही म्हणता नाही मुंबईचे प्रवेशद्वार. किंमत बघून झाले सर्व गपगार, किंमत बघून झाले सर्व गपगार. सिडकोची नीती बिल्डर लॉबीला गती, सिडकोची नीती बिल्डर लॉबीला नीती. कमी करा, कमी करा, सिडकोंच्या घरी घराची किंमत कमी करा, कमी करा, कमी करा. सिडकोंच्या घराच्या किमती कमी करा. कशाला करताय तुम्ही श्रीमंतांचं भलं? कशाला करताय तुम्ही श्रीमंताचं भलं? गरिबांना घर द्या, होईल तुमचं चांग भलं. गरिबांना घर द्या, होईल तुमचं चांग भलं.